आजच्या घडीला आपण जेव्हा कार घेण्याचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिले ती कार सीएनजी आहे का ते पाहतो, कारण पेट्रोल, डिझेल, इलेक्ट्रिक कारपेक्षा सीएनजी कार सर्वसामान्यांना फायदेशीर ठरते. आपण टाटा, मारुती सुझुकी, टोयोटो, रेनॉल्ट, हुंदई हे काही प्रमुख गाड्यांचे ब्रँड पाहिले आहेत जे सीएनजीमध्ये त्यांच्या कार उपलब्ध करून देतात. सध्या सीएनजीमध्ये एसयूव्ही प्रकारात टाटाची पंच, नेक्सॉन, मारुतीची ग्रँड विटारा, ब्रेझा आणि टोयोटाची अर्बन क्रुझर टायसोर या गाड्या लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. या सगळ्या गाड्यांची किंमत साधारणतः 7 लाखांपासून सुरू होऊन ती त्यातील फीचर्सनुसार वाढत जाते. पण आता या सगळ्या टॉप ब्रँडला आणि गाड्यांना टक्कर देण्यासाठी निसान ही जपानी कंपनी एसयूव्ही मध्ये सीएनजी गाडी उपलब्ध करून देते आणि तीही फक्त 6,14,000 रुपयात. 1 जून पासून उपलब्ध होणारी ही निसानची गाडी आणि तिला बसवले जाणारे किट सुरुवातीला 7 राज्यांमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. ती 7 राज्ये कोणती? निसानने सीएनजी गाडी आणल्यानं टाटाच्या पंचसारख्या गाड्यांचे मार्केट कमी होईल का? या निसानच्या नव्या गाडीचे फीचर्स काय आहेत? याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. काही दिवसांपासून जपानी कंपनी असलेली निसान भारतातील उत्पादन कमी करून भारत सोडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. परंतु त्याच निसानने एक महत्त्वाची घोषणा केली असून निसान मोटार इंडियाचे संचालक सौरभ वत्स यांनी 28 मे रोजी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले की Nissan is not leaving India and Nissan भारतात 1 जूनपासून आपली मॅग्नाइट प्रकारात सीएनजी गाडी उपलब्ध करून देते, जी लोकांना परवडणारी असेल. त्यामुळं सीएनजीमध्ये एसयूव्ही कार खरेदी करणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. निसानच्या मॅग्नाइटचे हे बेस मॉडेल 6,14,000 रुपयांना उपलब्ध करून देण्यात येणार असले तरी त्याला 75,000 रुपये वेगळे खर्च करून गव्हर्नमेंट सर्टिफाईड सीएनजी किट बसवून घ्यावी लागेल, जी मोटोजेन कंपनीने बनवली आहे. त्यामुळं 7 लाख रुपयांच्या आत ही एसयूव्ही प्रकारातील गाडी ग्राहकांसाठी उपलब्ध असेल. सीएनजी रेट्रोफिटमेंट किटवर कंपनी 3 वर्षांची किंवा 1 लाख किलोमीटरची वॉरंटी देखील देत आहे. मोटोजेन कंपनीने हे किट भारतीय नियमानुसार बनवले असून हे किट फक्त सरकारने ठरवलेल्या केंद्रावरच बसवले जाईल. हे सीएनजी किट एकाच वेळी देशभर उपलब्ध होणार नाहीत, तर ते हळूहळू वेगवेगळ्या टप्प्यात उपलब्ध करून देण्यात येतील. पहिल्या टप्प्यात ही सुविधा दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, केरळ आणि कर्नाटक या 7 राज्यांमध्ये उपलब्ध असेल.
या राज्यांमधील निसान ग्राहक त्यांच्या जुन्या Nissan Magnite गाडीत CNG kit बसवू शकतात किंवा नवीन गाडी खरेदी करून त्यातही बसवू शकतात. पहिल्या टप्प्यातील प्रतिसादानंतर दुसऱ्या टप्प्यात ते किट देशभर उपलब्ध करून दिलं जाईल. त्यामुळे आता निसान मॅग्नाइटचे बेस मॉडेल CNG किटसह 6,89,000 तर टॉप मॉडेल 10,02,000 रुपयांमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असेल. एकूण 6 व्हेरियंटमध्ये ही CNG kit बसवता येईल. दरम्यान निसानने CNG व्हेरियंटचा मायलेज जाहीर केलेला नाही, परंतु तो अत्यंत कार्यक्षम असेल आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा जास्त असेल याची खात्री त्यांनी दिली आहे. निसान EV बनवण्याऐवजी CNG का स्वीकारते याविषयी कंपनीने सांगितले की ग्राहकांची पसंती अजूनही CNG मॉडेल्सला दिसते, तर EV किंवा हायब्रिड मॉडेलसाठी ती पसंती CNGच्या तुलनेत खूप कमी असल्याचे जाणवते. तसेच देशातील CNG स्टेशनची सध्याची संख्या वाढविण्यासाठी सरकार देखील प्रयत्न करत असून सरकारचे CNG स्वीकारण्यावर लक्ष केंद्रित असल्याचं दिसतंय. याविषयी निसान मोटार इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ वत्स म्हणतात की Nissan Magnite हे आपल्या सर्वांसाठी एक अतिशय खास मॉडेल असून आजपर्यंत 2 लाख युनिटची विक्री झाली आहे, ज्यातील 1.5 लाख युनिट देशांतर्गत विकले गेले आहेत आणि 50,000 युनिट निर्यात केले आहेत. त्यामुळं भारतातील आमच्या यशात मॅग्नाइटची मोठी भूमिका असून ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी निसान डीलर्स आता भारत सरकार प्रमाणित CNG किटचा पर्याय देते आहे. खरं तर निसानने ही सुविधा देऊन साधारण बजेट असणाऱ्यांसाठी एक चांगला पर्याय दिला आहे. त्यामुळं आता SUV प्रकारातील गाड्यांमध्ये निसानचे मूल्य नक्कीच वाढणार असल्याचं दिसतंय. त्यामुळं मॅग्नाइटच्या प्रतिस्पर्धी असलेल्या टाटाच्या पंचसारख्या SUV गाड्यांचे मार्केट कमी होऊ शकते असे कार क्षेत्रातील तज्ज्ञांकडून मत व्यक्त केलं जात आहे. सध्याचा ट्रेंड बघता CNG car महत्त्वाच्या आहेत, कारण त्या पारंपरिक पेट्रोल आणि डिझेल वाहनांपेक्षा अनेक फायदे देतात. त्या अधिक पर्यावरणपूरक आणि परवडणाऱ्या आहेत. CNG हे एक स्वच्छ इंधन आहे जे बाकीच्या तुलनेत उत्सर्जन कमी करते आणि सरकार देखील CNG स्टेशनची सध्याची संख्या वाढवते. जी निसान कंपनी भारत सोडून जाणार असल्याच्या अफवा पसरवल्या गेल्या, त्याच कंपनीने भारतातील ग्राहकांसाठी SUV प्रकारात CNG गाडी तीही स्वस्तात उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळं निसान ग्राहकांचा विश्वास वाढविण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं यावरून दिसतंय. एकंदरीत तुम्हाला या निसानच्या नव्या गाडीबद्दल आणि त्यात बसविण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या किटबद्दल काय वाटतं? तुम्ही सध्या कोणती गाडी वापरता आणि तुम्ही जर गाडी घेण्याचा विचार करत असाल तर कोणती घ्याल? कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.